हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आजची रेसिपी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मिरचीचे भजे. हे मिरचीचे भजे आपल्या जेवणाची चव खूप वाढवतात आणि खूप छान लागतात. चला तर मग आपण बनवायला घेऊ. तर मिरचीचे भजे बनवण्यासाठी मी इथे दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्या बारीक मिरच्या पण घेतलेल्या आहेत. आता हे आपण कापून घेऊ. तर सगळ्यात आधी आपण या मिरचींचे देठ काढून घेऊ. हे बघा, सर्व मिरचीचे मी देठ काढून घेतलेले आहेत. आता याला आपण चिरा पाडून घेऊ मध्ये. अशा प्रकारे आपल्याला मध्ये चीर पाडून याच्यातली बी आपल्याला काढून टाकायची आहे या मिरचीमधली. तर हे बघा, इथं मी सर्व मोठ्या मिरचीचे बी काढून घेतलेले आहेत. असे आपल्याला सर्व मिरच्यांचे बी काढून घ्यायचे आहे. आणि हे छोटी मिरची आहे याचे बी मी काढलेले नाही आहे, कारण हे एवढे तिखट नसतात म्हणून हे आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. तर मिरचीसाठी आता आपण इथे पीठ तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे एक पातेले घेतलं आहे, त्यात आता हे एक वाटी बेसन पीठ ओतते, चार चमचे तांदळाचे पीठ ओतते, थोडीशी हिंग टाकते, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी हळद टाकू. इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे गरम करून. आता ते तेल आपण ह्या पिठामध्ये टाकू, मिक्स करून घेऊ चांगलं. हे तेल चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग नंतर आपण हे पाणी टाकून मिक्स करणार आहोत. आता आपण याच्यात थोडे थोडे पाणी टाकून मिक्स करून घेऊ.
हे बघा, अजून थोडे पाणी टाकू. तर हे बघा, आपलं बेसन पीठ इथं चांगलं पाच मिनिटं मी फेटून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला बेसन पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे पाच मिनिटं आपण साईडला ठेवून देऊ. तर मैत्रिणींनो, इथे मी कढाईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण या तेलामध्ये मिरच्या तळून घेऊ. आता ह्या पिठामध्ये ह्या मिरच्या आपल्याला अशा डीप करून घ्यायच्या आहे. हे बघा, सगळीकडून ते पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला तेलात सोडायचे आहे. आता ह्या मिरच्या मी या तेलात सोडते तळायला. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. अशा प्रकारे एक एक मिरची आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. एक मिनिट झालेला आहे. आता आपण ह्या मिरच्या पलटी करून घेऊ याच्यामध्ये. आता ह्या साईडने आपण एक मिनिट फ्राय होऊ देऊ. तर आपल्या मिरच्या इथे तळून झालेल्या आहेत. आता ह्या मी प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे आता मी सर्व मिरच्या तळून घेते. तर आपली दुसरी बॅच पण इथे तळून झालेली आहे. आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये. आता आपण छोट्या मिरच्या तळून घेऊ ह्या तेलामध्ये. आता ह्या छोट्या मिरच्या मी याच्यात सोडते. ह्या पण खूप छान लागतात जेवणासोबत.
ह्या छोट्या मिरच्यांची पण एक साईड तळून झालेली आहे, ह्या पण आपण आता पलटी करून घेऊ. तर अशा प्रकारे आपल्या छोट्या मिरच्या पण तळून झालेल्या आहे. आता ह्या पण मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो जेवणाची चव वाढवणारी आपली ही रेसिपी इथे तयार झालेली आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आपली ही मोठी मिरची तळलेली आणि ही छोटी मिरची. तर अशा प्रकारे तुम्ही पण ह्या मिरच्या तळून बघा आणि साईड डिश म्हणून खाऊन बघा, खूप छान लागतात. माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.